सन्माननीय सचिव सौ चित्रा बाविस्कर मॅडम यांच्या समेत आलेले त्यांचे नातेवाईक, कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्र, गणगोत आणि नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व अधिकारी, या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करून आजचे हे जे सत्कार मूर्ती आहेत त्यांच्याविषयी आपल्या सभागृहामध्ये ज्यांना त्यांच्याबद्दल व्यक्त करावं असे मी सर्वांना विनंती करतो.
नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र परिवार, पाच कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त होत आहेत. यापैकी संदीप रामचंद्र पोईपकर यांच्याशी माझा नवी मुंबई महानगरपालिका काम करत असताना जास्त संपर्क आलेला आहे. त्यामुळे इतर जे चार कर्मचारी आहेत त्यांच्याविषयी माझे काही परिचय नसल्यामुळे संदीप रामचंद्र पोईपकर हे जवळपास महापालिकेच्या सेवेमध्ये 1995 पासून ते जेव्हा रुजू झाले, ते प्रशासन विभागामध्ये या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर विभागीय कामकाज, अतिक्रमण विभाग, जुने मुख्यालय आणि त्यानंतर त्यांनी माननीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी सेवा केलेली आहे. सन 2012 पासून ते आज तागायत त्यांनी महापालिका सचिव कार्यालयामध्ये ते कार्यरत होते. त्यामुळे त्यांचा जो संपर्क आहे हा सचिव कार्यालयामध्ये माझ्याबरोबर आलेला आहे. संदीप रामचंद्र कोईपकर यांच्यासोबत काम करत असताना त्यांच्याबद्दल सांगायचे झाल्यास त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करण्याचा त्यांचा कामाचा जो वृत्ती आहे ते अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगे आहे. महापालिका सचिव कार्यालय म्हटल्यावर या ठिकाणी महापालिका सचिव कार्यालय म्हणजे सतत मिटिंगा होत असतात आणि या मिटिंग जवळपास रात्री कधी 8 वाजता कधी
हुडकून आणून पण देऊन टाकायचे. असं नाही की मी आज आत्ता दिलं तर मी संध्याकाळी देईन, असं नाही. ते तेव्हाच्या तेव्हा लगेच आणून देऊन मोकळे व्हायचे. इनफॅक्ट त्यांना गुडघ्याची त्यांची सर्जरीही झालेली आहे. त्यांचा पाय थोडासा दुखतही असतो, पण ते कधीही त्याबद्दल माझं दुखणं आहे वगैरे असं कधीही ते सांगायचे नाही. आमच्या डिपार्टमेंटचं बहुतांशी ते काम, झेरॉक्सचं काम हे त्यांच्यावरतीच अवलंबून असतं आणि पालिकेतल्या सचिव विभागामध्ये झेरॉक्स तर स्वतःच सेंटर आहे, त्यामुळे किती तो मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, पण ते एक हाती हँडल करायचे.
कारण आजचा हा जो दिवस आहे तो व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्याचं एक ध्येय असतं की आपली सेवा ही सुरळीतपणे व्हावी, निष्कलंक व्हावी आणि प्रामाणिकपणे पूर्ण व्हावी. तर हा जो पूर्णत्वाकडे नेणारा प्रवास आहे, आयुष्यामध्ये आपल्या दोनच ध्येय असतात. एक की आयुष्य आपण अतिशय चांगल्या पद्धतीने जगावं आणि जे काम करत आहोत ते अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण व्हावं. तर आजचा हा सोहळा आहे तो एका अर्थाने इथे पूर्ण होतोय आणि दुसऱ्या अर्थाने सुरू होतोय, कारण सेवेत असताना जे राहून गेलेल्या गोष्टी आहेत ते इथून पुढे माणसाच्या आयुष्यात सुरू होणार आहे. तर माझी आज निवृत्त होणाऱ्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी हीच प्रार्थना राहील की इथून पुढचं जे तुमचं आयुष्य आहे अतिशय सुखाचं, समाधानाचं जावं. सौ संगीता दुबे मॅडम यांच्याबद्दल मला सांगायला खूप छान वाटतंय की एक वर्ष झालं की त्या मुख्याध्यापक म्हणून आमच्या शाळेवर आल्या. 40चा स्टाफ त्या हँडल करत आहे आणि माझ्याकडे पहिलीचा वर्ग आहे. तो पहिलीचा प्रत्येक विद्यार्थी आहे ना, तो कुठलीही गोष्ट केल्यानंतर जर पहिला धावत कुठे जात असेल तर तो प्रिन्सिपल ऑफिसला जातो. म्हणजे असा शिक्षक जो प्रिन्सिपल झाल्यावरही त्याच्यातला शिक्षकपणा जो आहे तो शेवटपर्यंत राहिलेला आहे. आजही मॅडम उद्या रिटायर्ड होणार आहेत असं सांगितलंय मुलांना, तर ते म्हणतात नाही, तुम्ही असणार आहे, सोमवारी पण तुम्ही मॅडम असणार आहात. म्हणजे मुलांपर्यंत मूल होऊन जाणं, परत त्यांना मार्गदर्शन करणं आणि आपल्यातलं शिक्षकाची भूमिका शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण करणारी जी व्यक्तिमत्व असतात त्यापैकी संगीता दुबे मॅडम आहे. प्रत्येक
अधिकारी कर्मचारी रिटायर होत आहेत त्यांना सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्त व्यासपीठावरील श्री अतिरिक्त शहर अभियंता श्री शिंदे साहेब, चित्रा बाविस्कर मॅडम सचिव, डॉक्टर चव्हाण मॅडम, मी या ठिकाणी आमचे मोरबे विभागात कार्यरत असलेले, ज्या आम्ही सोबत असताना काम केलेले असे अशोक मोरे साहेब कनिष्ठ अभियंता, तसेच आमचे सफाई कामगार राजू परदेशी यांच्या संबंधी मी बोलायला इथं उभा आहे, कारण माझा बाकीच्यांशी एवढा संबंध नाही. तर मोरे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मोरे साहेब हे म्हणजे मोरबे धरण, ज्यावेळेस मोरबे धरणाचा सर्वे सुरू होता त्या सर्वेपासून या धरणावर ते कार्यरत होते. आज जवळपास त्यांची म्हणजे MJP ते नवी मुंबई महानगरपालिका अशी टोटल एकूण जवळपास 34 वर्ष सर्व्हिस झालेली. म्हणजे एवढी प्रदीर्घ सेवा करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटल्यानंतर मोरे साहेब हे फार मितभाषी आणि शांत स्वभावाचे आहेत, परंतु ते सतत स्वतःच्या कामामध्ये फार प्रामाणिक आहेत.
काहीच नाही करू शकत. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेतील आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेतील अग्निशमन विभाग हा शिस्तप्रिय आणि वर्दीधारी एक विभाग मानला जातो. तर इथं बोलताना पण जोपर्यंत अधिकारी काय बोलत नाही तोपर्यंत आम्ही काहीच नाही बोलू शकत. ही आमची शिस्त आहे, त्याला कर्तव्य पालनाला शिस्त असे म्हणतात. साहेबांसोबत आमचा परिचय 2018पासून आहे, 2018-19पासून. जेव्हा आम्ही भरती झालो तेव्हा सर्वात पहिली पोस्टिंग आमची ऐरोली अग्निशमन केंद्र नवी मुंबई महानगरपालिका डेपोच्या बाजूला आहे. तर तिथं आमची सर्वात पहिली पोस्टिंग झाली तेव्हा साहेबांच्या हाताखाली आम्हाला काम करण्याची संधी भेटली. साहेबांनी आम्हाला फायर कॉलवर कसं काम करायचं आहे, रेस्क्यू काम कसं करायचं आहे, ह्या सर्व गोष्टी आम्हाला समजून आणि पटवून सांगितल्या. त्यांच्या अनुभवावर आज आम्ही मोठमोठे कॉल करतो आणि आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आम्ही गौरवतो. पालिकेचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्निशमन विभागाचं सर्वात टॉपमध्ये, टॉप 5मध्ये नाव आहे आपलं अग्निशमन विभागाचं. आणि त्याचं पूर्ण श्रेय आमचे सिनियर ऑफिसर आहेत जे शिकवल्या. अगर आम्हाला जर ह्या गोष्टी शिकवल्या नसत्या तर आम्हाला ह्या गोष्टी कधी आल्याच नसत्या.
MCBचा गुणधर्म आहे होता. तर महाराज मोरे साहेबांचे मला वाटतं 1991ला पुन्हा सेवेमध्ये आले महाराष्ट्र प्राधिकरणामध्ये आणि मी.
दुसरे आमचे सहकारी आहेत अशोक चंद्रकांत मोरे सर. त्यांचा आणि माझा वैयक्तिक परिचय आहे, कारण न्यायालयाच्या कोर्ट मॅटरच्या निमित्ताने मोरे साहेबांनी आपल्याला नेहमीच मदत केलेली आहे. आपल्याला स्वतःला आपल्या एक महानगरपालिकेचं एक धरण आहे आणि त्या धरणाचे जे कोर्ट मॅटर आहेत, म्हणजे धरणाची जमीन संपादन केली किंवा लोकांना मोबदला वाटणं, नोकऱ्या देणं, इतर जे आहेत ती सगळी कामं मोरे साहेबांनी त्यांच्या एक्सपिरियन्सनी फार चांगल्या पद्धतीने सोडवलेली आहेत. आणि सगळ्यात विशेष कौतुक म्हणजे मोरे साहेब स्वतः अलिबाग न्यायालयात जायचे आणि सुनावणीला उपस्थित राहायचे, आपल्या वकिलांना त्यांनी खूप मदत केलेली आहे. तर मोरे साहेबांचं आपण एक टाळ्या वाजवून कौतुक करूया की त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आता जे मोरबे धरण, आता एक जलपूजा झाली, आपलं धरण भरून वाहिलेलं आहे, तर मोरबे डॅमच्या याच्यामध्ये प्रत्येकाचा वाटा आहे. तर साहेबांचा देखील अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे की त्यांनी फार चांगल्या पद्धतीने त्यांची भूमिका निभावलेली आहे. 1995 साली आम्ही आलो, मी रवी जाधव, फायर सेवा जेव्हा आपल्याकडे आली तेव्हा रवी जाधव माझे मित्र फायर डिपार्टमेंटमध्येच होते आणि हे सगळे सहकारी आम्ही त्यांना भेटायला जायचो. चांगल्या आठवणी आहेत. म्हणजे रवी जाधव त्यावेळी कॅज्युअलिटी म्हणून वापरले जायचे, म्हणजे त्याला घेऊन शिडीवरती जाणं येणं असे चांगले, आणि रवी जाधव सुद्धा नेहमी सहकार्य करायचे. तर असे आपले सहकारी. होतं काय की आपल्याला काही गोष्टी ठाऊकच नसतात. जसं त्या अग्निशमन विभागात बेलचे वेगवेगळे प्रकार असतात, मोठ्या आगीची वर्दीची बेल कशी, सापाच्या बेलची वर्दी कशी, हे सगळं आम्हाला सरांमुळे, रवी जाधव साहेबांमुळे थोडंसं समजायला मिळालं. आपण ना फक्त त्या बमगाडीची बेल वाजते, बाकी काय माहिती नसतं, पण त्याचे ते वेगवेगळे कोड असतात.
जेव्हा असा वर्दीचा कॉल येतो तेव्हा ही लोक लिटरली साध्या कपड्यांमध्ये असतात आणि जिन्याने न येता एका पायपानी खाली येतात, छान कोट घालून रुबाबदार बनतात आणि गाडीमध्ये आपापल्या ठरलेल्या जागी रेडी राहतात आणि मग ते जातात. असं खूप चॅलेंजिंग जॉब आहे. म्हणजे अगदी कॅरम खेळताना चहाचा कप तसाच ठेवतात, वर्दी देऊन येतात आणि परत तो चहा घेतात. मला तर खूप कौतुक वाटतं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यातून एकदा क्रीडा आपल्या स्पर्धा होतात, त्याच्यासाठी संदीप पोईपकर हे नेहमी उत्साहाने भाग घेतात, आम्हाला खूप आनंद वाटतो. दुसरी गोष्ट, ते त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी युनिफॉर्म नेहमी घातला. लक्षात घ्या, आपल्याकडे कितीतरी सहकारी आपल्या आहेत ज्यांना युनिफॉर्म आवडत नाही आणि वेळेवर येणं, एवढ्या लांबून उल्हासनगरवरून येतात परंतु ते वेळेवर यायचे, ते मला खूप कौतुक वाटतं. उल्हासनगरवरून रेग्युलर 58-60 वर्षापर्यंत सेवा केली, कधी लेटमार्क नाही आणि कधी करकर नाही की मला हेच डिपार्टमेंट द्या, जे डिपार्टमेंट ते इमानदारी केलं. मॅडमकडे तर खूप काम असतं, अगदी सभा झाली, इतिवृत्त वगैरे, आणि त्यात थोडंसं कन्सिस्टन्सी लागते किंवा झेरॉक्स ऑपरेटर लिमिटेड आहे, तर सगळ्या प्रकारची कामं अत्यंत आवडीने केलेली आहे. ठीक आहे. आणि मग राजू स्वच्छता दूतांचा सन्मान केलेला आहे. आपल्याला जे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे, पहिलं आहे इंदोर, दुसरं सुरत आणि तिसरं नवी मुंबई महापालिका. तर ही जी कन्सिस्टन्सी ठेवण्यामध्ये या आपल्या सहकाऱ्यांचं नेहमीच योगदान झालेलं आहे. भविष्यात आपण लवकरच पहिल्या क्रमांकावर जाऊ. जरी आपण निवृत्त सगळे झाले असलात तरी महापालिकेला आपल्या सेवेच्या अनुभवाची गरज आहे. भविष्यात जेव्हा जेव्हा आपले उपक्रम होतील तेव्हा आपण महापालिकेसाठी उपलब्ध राहावं.
श्रेणी असो वा वर्ग एकचा अधिकारी कर्मचारी असो, त्यांच्या महानगरपालिकेच्या सेवेत प्रत्येक टप्प्यावर महानगरपालिकेच्या जडणघडणीत त्यांचा अंश मात्र काय सिंहाचा देखील सिंहाचा वाटा असतो, असं मी या ठिकाणी ही बाब अधोरेखित करू इच्छिते. त्यापैकी आमच्या महापालिका सचिव कार्यालयातील कर्मचारी श्रीमान संदीप पोईपकर आज सेवानिवृत्त होत आहेत. महानगरपालिकेच्या सेवेमध्ये ते 1995 साली दाखल झाले. यानंतर विभागीय कामकाज, अतिक्रमण विभाग, आयुक्त कार्यालय असं करत करत त्यांचा प्रवास सचिव विभागात सुरू झाला तो 2012मध्ये. आणि आमच्या महानगरपालिका सचिव विभागाचे सौभाग्य आहे की ते आमच्या सचिव विभागाला हे कर्मचारी लाभले. त्यांच्या पायाचं मेजर ऑपरेशन झालेलं आहे, पण त्यांच्या कामाचा उरक मात्र अगदी तरुणाईला लाजवेल असा कायम असायचा आणि तो स्पीड त्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ठेवला. यासाठी त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. कार्यालयात नेहमीच हजर असायचे आणि ज्या ज्या वेळेस महानगरपालिकेमध्ये आमच्या स्थायी समितीचा अजेंडा जाईल किंवा महासभेचा अजेंडा जाईल, एखाद्या प्रभाग समितीचा अजेंडा जाईल, परिवहनचा अजेंडा जाईल, अशा प्रत्येक वेळेस पोईपकर तुम्हाला आज थांबायचं अशी सांगण्याची मला कधीच वेळ आली नाही. पोईपकर स्वतः आजमावायचे की आज मला थांबायचंय की नाही, हे स्वतः आजमायचे. असे फार कमी कर्मचारी असतात.
संवर्गाचे पाच कर्मचारी, अधिकारी कर्मचारी आज निवृत्त होत आहेत. त्यांच्या निवृत्ती समारंभासाठी उपस्थित महापालिका सचिव चित्रा बाविस्कर मॅडम, विधी अधिकारी अभय जाधव आणि सर्व अधिकारी, कर्मचारी, जे सेवानिवृत्त होणार आहेत त्यांचे कुटुंबीय, आपले त्या आमच्या मोरबे विभागाच्यासाठी आलेले मोरबेचे कर्मचारी, मोरबे इथं कार्यरत असणारे कंत्राटदार, सर्व कर्मचारी, आज जे पाच निवृत्त होत आहेत त्याच्यामध्ये मुख्याध्यापिका संगीता दुबे मॅडम, त्याचप्रमाणे उदय तांबेल आपले अग्निशमन अधिकारी आणि आमच्या बाविस्कर मॅडमच्या विभागाचे संदीप पोईपकर हे तिघं आणि आमच्या मोरबे विभागाचे अशोक मोरे आणि राजू परदेशी हे होत आहेत. तर या बाकीच्या ह्या तिघाबद्दल बोललेलंच आहेत. मी माझ्या विभागाचे जे आहेत आमचे अशोक मोरे यांच्याबद्दल बोल आतापर्यंत आणि यापुढे ते तसं राहील त्यांचं, कारण ते त्यांची सेवा पूर्ण 34 वर्षाची सेवा, एक का 2 वर्षाचा अपवाद सोडला तर पूर्ण त्यांची सेवा मोरबे धरणावर झालेली आहे. म्हणजे असं शक्यतो होत नाही की तुमच्या पूर्ण सेवेचा काळ एकाच कामावर होतो. त्यामुळं त्यांना अगदी सुरुवातीपासून जमीन तिथली अधिग्रहण करणे ते आजपर्यंत, म्हणजे काल योगायोगही असा होता की निवृत्त ते आज होत आहेत उद्या, आणि काल आपलं धरण परवा त्याचं भरलं आणि काल त्याचं आपण जलपूजन केलं होतं. मग त्यांच्या कारकिर्दीत ते निवृत्त होत असताना धरण पण पूर्णपणे भरलेलं आहे की ज्याचा नवी मुंबई महापालिकेच्या नागरिकांना खूप मोठा आनंद आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये निवृत्त होत आहे, तुमची आठवण मला नेहमी जाणवेल, कारण सकाळी 7 वाजता तुमचा मला मेसेज असायचा, कारण ते पाण्याचं रिपोर्टिंग दररोज करावं लागतं, एका विभागाला नाहीये.
पासून ते आजपर्यंत त्यांनी सेवा केलेली आहे. का मुख्याध्यापक आपल्या परिचय काय आला त्यांचा आपण त्यांचंही.
या ठिकाणी सन्मान करावा. पुष्पगुच्छ 1999 मध्ये त्यांना वर्ग करण्यात आले. सन्माननीय अभय जाधव यांच्या शुभ हस्ते शाह आणि मी असे संदीप मोहितकर आपल्या सफाई दूत, त्याचबरोबर गुणगौरव करण्यात येत आहे. प्रशासन विभागामार्फत शाब्दिक सुमनाने पुन्हा एकदा हार्दिक असा आभार व्यक्त करून.